रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर नाही सांगत शरीराचा एक गुप्त स्विच जो आयुष्य बदलू शकतो. हे नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही. मानवी शरीर ही केवळ हाडे, मांस, रक्त यांची यंत्रणा नाही. शरीर म्हणजे एक जिवंत, संवेदनशील, बुद्धिमान व्यवस्था आहे, जिच्यात स्वतःला बरे करण्याची, संतुलित ठेवण्याची आणि पुन्हा उभं राहण्याची अद्भुत क्षमता दडलेली आहे. आज आपण औषधावर, तपासण्यावर, रिपोर्ट्सवर अवलंबून आहोत. पण एक प्रश्न फार कमी लोकांना विचारतात, शरीर स्वतः काही सांगत नाही का? उत्तर आहे, सांगतं, पण आपण ऐकत नाही. आज आपण ज्या गुप्त स्विचबद्दल बोलणार आहोत तो कोणताही चमत्कार नाही, कोणताही जादू नाही. तो आहे शरीराची स्वतः बरे करण्याची नैसर्गिक शक्ती सक्रिय करणारा स्विच. एक, शरीरात आजार कसा निर्माण होतो? बहुतेक लोक समजतात की आजार अचानक होतो, पण खरं म्हणजे आजार आधी मनात जन्माला येतो, नंतर सवयीमुळे, मग ऊर्जेत आणि शेवटी शरीरात. शरीर आधी अनेक इशारे देत असतं. सतत थकवा, झोप न येणं, चिडचिड, पचन बिघडणं, डोके जड होणं. पण आपण म्हणतो कामाचा ताण आहे, सगळ्यांनाच असतं, आणि त्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलं जातं. दोन, मग हा गुप्त स्विच नेमका आहे तरी काय? हा स्विच म्हणजे शरीराला सुरक्षित असल्याचा संदेश देणारी अवस्था. शरीर दोन मुख्य अवस्थांमध्ये काम करतं, स्ट्रेस मोड, हिलिंग मोड. आज नव्वद टक्के लोक कायम स्ट्रेस मोडमध्ये असतात. चिंता, भीती, भविष्याची काळजी, भूतकाळाची खंत. या अवस्थेत शरीराचं लक्ष जगण्यावर असतं, बरे होण्यावर नाही. गुप्त स्विच म्हणजे शरीराला हिलिंग मोडमध्ये आणणं. तीन, डॉक्टर हा स्विच थेट का सांगत नाहीत? कारण आधुनिक वैद्यकशास्त्र लक्षणावर काम करतं, जीवनशैली, भावना, श्वास, विचार यावर नाही. डॉक्टर आजार ओळखतात, औषध देतात, हे चुकीचं नाही, पण शरीर का आजारी पडलं हे फारसं बोललं जात नाही. चार, हा स्विच ऑन झाला की शरीरात काय बदल होतात? जेव्हा शरीराला सुरक्षिततेचा संदेश मिळतो, पचन सुधारतं, झोप खोल होते, हार्मोन्स संतुलित होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, जखमा लवकर भरून येतात, मन शांत होतं. हे सर्व एका गोष्टीमुळे घडतं, नर्व्हस सिस्टीम शांत होते. पाच, हा गुप्त स्विच ऑन कसा करायचा? आता सर्वात महत्त्वाचा भाग. एक, श्वास. सर्वात ताकदवान किल्ली आपला श्वास कसा आहे? उथळ, घाईचा, छातीत अडकलेला. हळू खोल नाकातून श्वास घेतला की शरीराला संदेश मिळतो, धोका नाही, तू सुरक्षित आहेस. दररोज दहा मिनिटे चार सेकंद श्वास आत, सहा सेकंद श्वास बाहेर. हे केल्याने शरीर हिलिंग मोडमध्ये जातं. दोन, शांतता. औषधापेक्षा प्रभावी. सतत मोबाईल, आवाज, माहिती यामुळे मेंदू थकतो. दररोज थोडा वेळ काही न करता शांत बसून फक्त श्वास पहा. ही शांतता शरीराचा गुप्त स्विच हळूहळू ऑन करते. तीन, भावना दाबू नका, सोडा.
राग, दुःख, भीती दाबून ठेवले की त्या शरीरात साठतात. राग यकृत, भीती किडनी, दुःख फुफ्फुसे. रडायला आलं तर रडा, बोलायचं असेल तर बोला, लिहा, प्रार्थना करा. भावना सोडल्या की शरीर मोकळं होतं. चार, झोप. शरीराची कार्यशाळा. रात्री अकरा ते तीन शरीर स्वतःची दुरुस्ती करतं. उशिरा झोप, हिलिंग बंद. मोबाईल बाजूला ठेवा, अंधार ठेवा, झोपेचा सन्मान करा. पाच, कृतज्ञता. दुर्लक्षित औषधं. दररोज तीन गोष्टी ज्या तुमच्याकडे आहेत, ज्या चांगल्या आहेत. मेंदूला सकारात्मक संदेश मिळतो, तणाव कमी होतो, हिलिंग सुरू होते. सहा, हा स्विच ऑन झाला की आजार कमी का होतात? कारण शरीर शत्रूशी लढत नाही, स्वतःशी सहकार्य करतं. औषध बाहेरून मदत करतं, पण बरे होणं आतून होतं. सात, एक सत्य जे फार कमी लोक सांगतात. शरीर कधीच तुमच्या विरोधात नसतं, ते फक्त तुमचं लक्ष मागत असतं. दुखणं, वेदना, थकवा हे शत्रू नाहीत. औषध, उपचार आवश्यक असतातच, पण शरीराला शांतता, श्वास, झोप, भावना आणि प्रेम दिलं तर तो गुप्त स्विच आपोआप ऑन होतो आणि मग शरीर म्हणतं, आता मी माझं काम करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा.